नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
इकडं बघा, इकडं बघा.
नमस्कार, मी रवींद्र मिसाळ, या हॉटेलचा फाउंडर. मी रवींद्र मिसाळ तसेच अजित मुंडे सर यांनी आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये छान अशा प्रकारचं खडकी नावानं जे नव्या जुन्या गोष्टींना नवीन पद्धतीने उजाळा देण्यासाठी आपण रेस्टॉरंट चालू केलेलं आहे. तसेच आपल्या सर्व खवय्यांसाठी, छत्रपती संभाजीनगरकरांसाठी छान अशी मेजवानी आम्ही देणार आहोत. आपल्याकडे छान स्किल्ड एकदम कुक असणार आहेत. त्याचबरोबर इंडियन, चायनीज, कॉन्टिनेंटल सर्व प्रकारचं जेवण आपणास मिळणार आहे. त्याचबरोबर चांगल्या प्रकारचे रेट्स आणि महिलांसाठी, फॅमिलीसाठी खूप असं छान असं एन्व्हायरमेंट आपल्याकडे आहे. इथं फ्री वायफाय आहे. लेडीज आणि जेंट्ससाठी सेपरेट वॉशरूमसुद्धा आहे.
हे तुमचं कितवं हॉटेल आहे आणि याच्यापूर्वीचा अनुभव कसा आहे तुमचा?
माझा हा फॅमिली बिझनेस आहे. यापूर्वी माझे दोन हॉटेल बीडमध्ये आहेत व येथे मी 15-20 वर्षापासून राहतो व मनाला एक खंत होती की छान प्रकारचं जेवण इथं मिळत नाही. प्रत्येक वेळेस मला जेवणाचा छंद असल्यामुळे मी हॉटेलमध्ये, छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक हॉटेलमध्ये जेवलो आहे. परंतु जे मध्यमवर्गीय कस्टमर आहेत व फॅमिलीज आहेत, त्यांना एक कम्फर्ट एन्व्हायरमेंट इथं भेटणार आहे आणि छान प्रकारचं जेवण मी आपणास सर्व करणार आहे.
खडकी हे हॉटेल म्हणजे शहराचं पहिलं नाव.
हो.
याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय?
खडकी हे खूप 400-500 वर्षापूर्वीचं नाव आपण पुन्हा एकदा उजाळा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामधून या नावामागे काय लपलेलं आहे, तर जी परंपरा संभाजीनगरची होती, जी खडकी जे जुन्या प्रकारचं जेवण होतं, जे आपुलकीचं प्रेम होतं, ते आपणास या हॉटेलमध्ये मिळणार आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की आमच्यासारख्या नवतरुणांना ग्राहक मायबापांनी प्रतिसाद देऊन या हॉटेलला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करा.
जालना रोडला बरेच हॉटेल आहेत आणि त्यांची विशेषता पण आहे. तर तुमच्या हॉटेलची अशी काय विशेषता राहणार आहे की जे ग्राहकांनी यावं तुमच्याकडे जेवण करावं?
आपल्याकडे जेवणामध्ये खूप स्वच्छता, त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कमीत कमी 400 डिशेस आपल्याकडे रेडी आहेत. व्हेज, नॉन व्हेज, चायनीज या सर्व प्रकारचे मॉकटेल्स, कोल्ड्रिंक्समध्ये, त्याचबरोबर हे सर्व आपणास एका छताखाली एकदम प्रोफेशनलरित्या, जे या रोडला कुठेही नाही, एकदम प्रोफेशनल एन्व्हायरमेंट, लेडीज वेटर, तसेच हायली एज्युकेटेड कॅप्टन्स आणि खूप फाईव्ह स्टारला काम केलेलं आपल्याकडं मास्टर शेफ आहे.
कोणत्याही व्यवसायात उतरायचं तर त्याचा अनुभव पाहिजे किंवा त्याचं काहीतरी ट्रेनिंग वगैरे घेतलं पाहिजे. असं तुम्ही काही ट्रेनिंग वगैरे घेतलं का आणि तुमची पार्श्वभूमी?
मी स्वतः एक UPSCचा विद्यार्थी आहे. त्याचबरोबर मला या जेवणाचा किंवा बनवण्याचा हा माझा फॅमिली बिझनेस असल्यामुळे मी स्वतः एक चांगल्या प्रकारचा कुक आहे व मला छंद असल्यामुळे मी स्वतः बनवतो. त्याचबरोबर माझा फॅमिली बिझनेस असल्यामुळे 25 वर्षापासून आमची फॅमिली या बिझनेसमध्ये आहे.
UPSC करता करता हॉटेल व्यवसायाकडे का वळाला?
कारण UPSC हे मी UPSCमध्ये अपयशी झालो, परंतु यश आणि अपयश या दोन नाण्याच्या बाजू असतात व मला या सर्व समाज बांधवांना, नवतरुणांना हा संदेश द्यायचा आहे की लोकांचे नोकर नका होऊ, तर लोकांना नोकरीला ठेवा तुम्ही, त्याचबरोबर संघर्ष करा.
आता तुम्ही या हॉटेलमध्ये यायचं असेल तर हॉटेलचा पत्ता सांगा.
आपल्या हॉटेलचा पत्ता एकदम सोप्या भाषेमध्ये जालना रोडवरती आपण कॅम्ब्रिज चौकामध्ये खूप जवळ आपलं हॉटेल आहे. आपण कधी 11 ते संध्याकाळी 11पर्यंत भेट देऊ शकतो. खूप खूप धन्यवाद. बाय बाय.
नमस्कार, मी अशोक रामचंद्र लोखंडे, माजी उपसरपंच आडगाव बुद्रुक, छत्रपती संभाजीनगर. आमचे मित्र तसेच आमचे जवळचे स्नेही मिसाळ साहेब आणि आमचे लाडके भाचे अजितराव मुंडे यांनी जो नवीन व्यवसाय चालू केलेला आहे खडकी रेस्टॉरंट, कॅम्ब्रिज चौकाच्या अगदी नजीक जवळ आहे. तरी या रेस्टॉरंटसाठी मी त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं हॉटेल असं उद्गणित हो आणि संभाजीनगरकरांच्या सेवेसाठी एक विशिष्ट चव त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सागर दत्तात्रय पुजारी, मी हॉटेल मॅनेजमेंट करतो. मी रवी सर, रवी मिसाळ यांच्याकडे एक त्यांनी ऑफर केली होती की माझं एक छोटंसं एक हॉटेल बनवायचं स्वप्न आहे आणि तुम्ही माझ्या कामासाठी माझ्याकडे यावं आणि माझ्या जे रेस्टॉरंटचे कस्टमर, जे लोकांना चांगल्या पद्धतीचे जेवण मिळावं ही त्यांची इच्छा होती. आणि त्यामुळं आम्ही एक ग्रुप आणि आमचा स्टाफ जो आहे, Indian chef, pantryman, continental cook, Chinese cook आणि सुपरवायझर, कॅप्टन्स, वेटर्स, हे सगळं आमचा ग्रुप आम्ही इथे येऊन पोचलेलो आहे. आणि आमच्याकडं स्वाद, स्वच्छता आणि सुंदरता हे आमचं वैशिष्ट्य आहे. यामुळं आम्ही पुढं जाऊ शकतो. आणि आपल्याकडे येणारी जी पब्लिक आहे, फॅमिली आहे, ते आपल्याकडं स्वच्छतेमुळं हमेशा येऊ शकते आणि क्वालिटी आणि क्वांटिटी आणि हे द्यायची आमची हमेशा परंपरा आहे. आणि याचा आम्ही खडकी नावाने आम्ही हे ओपन केलेलं आहे आणि आम्ही हे पुढं न्यायचं आणि आपल्याकडं चांगल्या पद्धतीचं जेवण मिळावं, या पद्धतीने लोकांनी यावं, ही आमची इच्छा आहे.